नमस्कार. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे आणि आज दुर्गा मातेचा पंचम स्वरूप म्हणजेच मा स्कंदमाताची आपण पूजा करतो. आणि स्कंद हे कार्तिकेय भगवानचंच एक नाव आहे. कार्तिकेय भगवानची आई म्हणजेच स्कंदमाता. प्रत्येक आई ही आपल्या मुलाची रिस्पॉन्सिबिलिटी घेते त्याच्या चांगल्या आयुष्यासाठी. अकाउंटेबिलिटी म्हणजेच रिस्पॉन्सिबिलिटी घेणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात, जर आपल्याला पुढे जायचं असेल तर. ॲज अ डॉक्टर जेव्हा आमच्याकडे पेशंट्स येतात तेव्हा बऱ्याचदा काही पेशंट्स म्हणतात की डॉक्टर, आम्ही तुम्हाला पैसे दिले आहेत, तुम्ही आम्हाला नीट करा, तुम्ही आमच्याकडून एक्सरसाइजेस करून घ्या आणि आम्हाला तुम्ही पूर्ण बरे करा. परंतु फिजिओथेरपी ट्रीटमेंट ही ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन ट्रीटमेंट आहे. म्हणजेच काय, इथे जोपर्यंत तुम्ही स्वतः एक्सरसाइज नाही करणार तुम्हाला रिकव्हरी ही मिळू शकत नाही. आपण घास तोंडापर्यंत किंवा तोंडात देऊ शकतो, पण गिळावा तर लागेलच त्या व्यक्तीला स्वतःला. म्हणजेच काय, फिजिओथेरपी ही ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन ट्रीटमेंटचा अर्थ आहे इथे जोपर्यंत तुम्ही स्वतः एक्सरसाइज नाही करणार तोपर्यंत तुमची रिकव्हरी ही पूर्णपणे होऊ शकत नाही. आणि त्यासाठी तुम्हाला स्वतःला स्वतःच्या आरोग्याची रिस्पॉन्सिबिलिटी ही घेतलीच पाहिजे. आता एक्सरसाइज कसे करायचे, कोणत्या पद्धतीने करायचे, कधी, कसे, किती वेळ, हे सगळं मार्गदर्शन सांगण्याचं काम फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांचं असतं, पण ते करण्याचं काम जे आहे स्वतः त्या व्यक्तीचं असतं. तेव्हाच तुम्ही आत्मनिर्भर होऊ शकतात. आणि फिजिओथेरपी ही ट्रीटमेंट तुम्हाला आत्मनिर्भर बनवण्यासाठी शिकवते आणि त्यासाठी तुम्हाला स्वतः स्वतःची रिस्पॉन्सिबिलिटी ही घेणं गरजेचं आहे. पॅसिव्ह ट्रीटमेंट जर तुम्ही बघत असाल, मेडिसिन, इंजेक्शन, सर्जरी, जिथे तुमच्या शरीराचं किंवा तुमचं स्वतःचं कुठलाही काम नसतो, म्हणजे तुम्ही काहीही न करता पॅसिव्हली तुमच्या शरीरावर उपचार करून घेऊ शकतात, परंतु त्याचे तेवढे जास्त मोठे साईड इफेक्ट हे दिसून येतात. जर तुम्हाला निरोगी आयुष्य जगायचं असेल विदाऊट मेडिसिन, इंजेक्शन, सर्जरी, तर तुम्हाला स्वतःलाच तुमची रिस्पॉन्सिबिलिटी, अकाउंटेबिलिटी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मी फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांना पण सांगू इच्छिते, जेव्हाही तुमच्याकडे पेशंट येतो तेव्हा तुमच्या कंडिशनवर डिपेंड करतं तुमची रिकव्हरी, तुम्ही कसं करणार तुमच्यावर डिपेंड करेल, किंवा तुम्ही आलात तर तुम्ही नीट होणार, डिपेंड्स ऑन you. जर आपण पेशंटची रिस्पॉन्सिबिलिटी न घेता पेशंटला जर आपण म्हणणार तुम्हीच करावं लागेल तर नीट होणार, तर फिजिओथेरपिस्ट डॉक्टरांनाही पेशंटची रिस्पॉन्सिबिलिटी, अकाउंटेबिलिटी घेणं गरजेचं आहे. कारण फिजिओथेरपी ही 2-3 दिवसाची ट्रीटमेंट नाही, हा कोर्स असतो. तर पेशंटची ही जर्नी आपण जेव्हा ट्रॅव्हल करतोय, ही जर्नी फक्त पेशंट नाही करत आहे, तर आपल्याला स्वतःला त्यांच्यासोबत ही जर्नीत ॲज अ गाईड म्हणून राहावं लागेल, कधी सोबत, कधी पुढे, कधी मागे राहून, आणि तेव्हाच त्या व्यक्तीची पूर्ण रिकव्हरी ही होऊ शकते. आणि म्हणून फिजिओथेरपिस्ट डॉक्टर असेल किंवा पेशंट असेल, दोघांनाही आपली रिस्पॉन्सिबिलिटी घेऊनच ट्रीटमेंट अप्रोच जर आपण ठेवला तर रिकव्हरी ही छान होऊ शकते, पेशंट हा निरोगी जीवन जगू शकतो. आणि आज आपण स्कंदमातेला प्रार्थना करूया की आम्हाला रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासाठी आशीर्वाद द्या, मग पेशंटला स्वतःच्या रिकव्हरीसाठी आणि डॉक्टरांना आपल्या पेशंटसाठी रिस्पॉन्सिबिलिटी घेण्यासाठी. धन्यवाद.